जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वणीच्या समस्त सभासदांना कळवण्यात येत आहे की आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने सभासद मेळाव्याचे आयोजन मारेगाव येथे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी साडेबारा वाजता शेतकरी सुविधा केंद्र मारेगाव येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून श्री नानासाहेब चव्हाण, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था यवतमाळ, प्रमुख पाहुणे राजूदासजी जाधव, समन्वयक, राज्य पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबई, अध्यक्ष यवतमाळ पगारदार पतसंस्था, संचालक यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट देविदास काळे, अध्यक्ष, श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वणी उपस्थित राहणार आहे. तरी होणाऱ्या कार्यक्रमास सर्व सभासदांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे करण्यात आले आहे.